नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम क्रिस्पी असा शाबू वडा. आपण याआधी सुद्धा शाबू वड्याच्या खूप रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. एकदम साधी सोपी पण खूप भारी अशी रेसिपी आहे. चला तर मग पटकन बनवूया आपण शाबू वडे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शाबू घ्यायचा आहे. शाबू 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचा आणि रात्रभर भिजत ठेवायचा आहे. पाणी काढून शाबू छानसा भिजत ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय शाबू या पद्धतीने मस्त असा फुललेला आहे. तर यातला आपण आता शाबू घेऊया. तर मी शाबू घेतलेला आहे इथं. तर हा साधारण एक बाउल शाबू आहे. आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये उकडलेले 2 ते 3 बटाटे यामध्ये टाकायचे. तुम्ही एखादा बटाटा कमी जास्त केला तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये मी उकडलेले 3 बटाटे वापरत आहे. आणि त्यानंतर मग आपण याच्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. तर यामध्ये मी थोडासा असा मोठा मोठा जाडसर पण शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे आणि हा थोडासा मिक्सरला लावलेला हा एकदम बारीक थोडासा आहे तो सुद्धा कूट यामध्ये वापरलेला आहे. तर हे छानसं आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता ॲड करायचं.
तर मी मिक्सरला हिरवी मिरची आणि कोथिंबीर लावलेली आहे, मिक्सरला छान फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर ती आपण याच्यामध्ये आता ॲड करायची. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर याची छानशी आपण पेस्ट बनवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकायची. तर ही पेस्ट बनवताना मी त्यात आलं किंवा लसूण वापरलेलं नाही आहे. त्यानंतर याच्यात ॲड करूया हळद. तर हळद मी टाकलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर थोडीशी धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं जिऱ्याचा वापर केलेला आहे. जिरं टाकूया, एक अर्धा चमचा आहे जिरं त्यामध्ये टाकूया. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला छानसं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आता हे. तर हे सर्व मिश्रण हातानेच मिक्स करा, जेणेकरून ते व्यवस्थित ते एकदम छानसं मिक्स होऊन जाईल. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित करत असाल तर अजिबात व्यवस्थित होणार नाही, तर हाताच्या साहाय्याने मस्तपैकी मिश्रण एकदम छानसं मिक्स करा. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकाराचे म्हणजेच लहान किंवा मोठे त्याचे वडे बनवून घ्या. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर या पद्धतीने आपण सर्व या मिश्रणाचे वडे बनवून घेऊया आणि त्यानंतर मग कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया आणि मस्त असे हे वडे बारीक गॅसवरती तळून घेऊया. चला तर आपलं तेल छानसं तापलेलं आहे.
त्यामध्ये आपण हे वडे टाकूया आणि मस्त असे तळून घेऊया. तर वडे थोडेसे क्रिस्पी करण्यासाठी गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती मस्त असे वडे निवांत तळू द्यायचे, जेणेकरून आतमधून पण छान हे शिजतील. तुम्ही बघू शकता त्याला कलर कसला भारी आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व वडे आपले तळून घेऊया. चला तर मग या पद्धतीने आपले साबुदाणे वडे आता तळून झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपले मस्त असे गरमागरम साबुदाण्याचे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही एखादी हिरवी चटणी जशी की खोबऱ्याची असेल किंवा पुदिन्याची चटणी असेल त्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. तर जास्त करून साबुदाणा वडे तुम्ही दह्यासोबत खूप जास्त एन्जॉय करू शकाल. चला तर मग तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.